पावडर लावते, ये ना पटकन. ये बाळा.
खूप केले.
कसं काय?
हळू नकोस बोलू. हे बघ.
चल ये, पावडर लावायचं.
20, 10, 20, 10, 20.
घे. पिल्लू, इकडे ये, इकडे. खाली काय पाडलेस रे? ते काय पाडलेस? सगळी घाण. आरती ताई, हाय, नमस्कार. हाय ताई, नमस्कार. नमस्कार आरती ताई. झालं का चहा नाश्ता? गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. अरे, कोण म्हणते मला आई? आई म्हणायचं का ताई म्हणायचं? गोविंद, गोविंद दादा, काय झालंय? आई काय म्हणताय? लाईक डन ताई, thank you, thank you. आरती ताई, नाही ग ताई, करते आता. बरं बरं बरं, ठीक आहे.
खूप छान आहे ताई झाड. हां, मनी प्लेयरचं झाड आहे. मनी प्लेयरचं मागच्या साईडला मनी प्लेयरचं झाड आहे आणि पुढे फ्लावर पॉट आहे. मागच्या साईडला मनी प्लेयर आहे. हाय मयुरीताई, हाय सिद्धेशदा, नमस्कार. युवराज ताई, मी पळत पळत आलो तुमच्या लाईव्हला. हो का युवराज? लाईक केला आहे ताई, thank you. Siddhesh दादा, ताई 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 ताईचं काय मुलं आई नाही म्हणलं. हो का सिद्धेश दादा, नमस्कार. गोविंद दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता वगैरे? ताई, नाश्ता झाला का? हो, सगळी कामं आवरली सिद्धेश दादा. ह्या दोघांना केस कटिंग करायला न्यायची होती, पण खूप उशीर झाला, त्यामुळे नाही घेऊन जातात, संध्याकाळी घेऊन जाते. लाईक केला आहे मी पळत पळत. हो का युवराज दादा? बरं बरं, thank you thank you युवराज दादा. सिद्धेश दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता? गोविंद दादा, आरतीताई नमस्कार. आरतीताई गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा. तर प्लीज लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. गोविंद दादा, लाईक नाही केलं का? ओके बाय सर्वांना, ओके बाय. पिल्लू इकडे बाळा, इकडे ये, इकडे ये. काय झालं? इकडे इकडे धर. धर पिल्लू. आरतीताई बाय. आरतीताई, ताई चहा नाश्ता झाला आहे माझा. हो का गोविंद दादा? मयुरी ताई शुभ सकाळ. Like done, thank you thank you. Batule दादा thank you. चहा चपाती का ताई? चहा चपाती झालं का? चहा झाला, चपाती नाही झाली. तर आले आपले पुण्याचे काका, काका आले. सर्वांना शुभ सकाळ. शुभ सकाळ काका. झालं का तुमचा चहा नाश्ता काका? गुड मॉर्निंग काका तुम्हाला. ताई झाड दाखवल्यास तू कुठे आहेस ताई? मी आहे इकडं आहे. राजदादा काल कुठे गेला होतात संध्याकाळी? का ना आलात लाईव्हवर? बरं का, मी रडत होते ना राजदादा आलात नाही म्हटलं कुठे गेले आमचे राजदादा. Like done, thank you, thanks. Okay.
तर राजदादा, काका, झालं का नाश्ता वगैरे तुमचा? काका बारामतीला आहे, उद्या पुण्याला जाणार आहे. हो का काका, बारामतीला गेलात का? आलो होतो. हो, आला होतात, नव्हता आलात काल. काल नव्हता आलात तुम्ही. आला होता तो, आला होतात का? मला काय आठवत नाही. आलो होतं ना मी. हो का, बरं बरं बरं. झालं का राजदादा चहा नाश्ता वगैरे? पावडर बनवा. तसंच उभा राहिलाय अजून दादा. बघ कशी मान वाटते घासल्यानंतर, किती भारी दिसते. डोळे नीट करा. काय नाही. ये पिल्लू, इकडे या. पट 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 कमेंट करा. रुपेश दादा, PK काका नमस्कार. हो, आलो होतो, खूप गर्दी होती, धक्काबुक्की केली नाही, बाजूला थांबलो. <laughs> एवढं ते तुम्ही लेचे पेचे आहेत काय, धक्काबुक्की केली नाही? हो काय, लई जास्त चॅप्टर पण करू नका बरं का राजदादा. पिल्लू, इकडे ये. राजदादा, रात्री 12 वाजता लाईव्ह चालू होती, माहिती आहे का? रुपेश दादा नमस्कार, काका बोलत आहेत. हो हो, कोणी नसेल तर बोलतो ना. हो काय, आलातच नव्हता. रात्री 12 वाजता पण लाईव्ह घेतलेली. अनिल दादांची लाईव्ह संपली 11:30ची आणि मी 12 वाजता लाईव्ह घेतली 20 मिनटं. नव्हता आला तुम्ही. प्रतापदादा आले होते. प्रतापदादा आले चिपळूणला. प्रतापदादा चिपळूणपर्यंत आलेत बरं का. रात्री 12 वाजता आलो नाही मी. हो, सगळेजण विचारत होते कुठे गेले दोघे जण. मी म्हटलं काय माहिती, झोपले असतील पांघरून घेऊन. रात्री पाऊस लागलेला ना, आहे की नाही? Like done, thank you काका. पुण्याला तर भरपूर पाऊस चालू होता काल पण. पिलू, पिलू इकडे बाळा, पिलू इकडे का.
अगरबत्ती पडते अंगावर, तू ये इकडं आतमध्ये, चल. मस्ती करू नका दोघांनी. चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता नाही झाला अजून. सॉरी सॉरी, चहा नाश्ता झाला, आवरले कामं, पण मला माहीत नव्हती. मला कोण विचारणार, कोणी नाही ओळखत मला. हो का? बरं बरं. राज सागर दादा, श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. राज सागर दादा, तुमचं झालं का जेवण? अचानक लाईव्ह घेतली वाटतं. हो, म्हटलं आता राजदादा गर्दी शिरत नाही तर आपण 12 वाजताची लाईव्ह घेऊया. तर 11:45ला चालू केली होती मी, 11:45ला बंद केली, 11:30ला चालू केली काहीतरी. ताई नमस्कार. नमस्कार विनोद दादा. उठ. ओके, आता लक्ष देत जाईन. हो का? बरं बरं. मी तरी पण रात्री 12 वाजता आवाज मारला, राजदादा, विनय दादा, हिंदू मराठा दादा या पटपट, पण नाही आलात. ए, समोर आहे ते कोणते झाड आहे? खूप सुंदर आहे. <clears throat> समोर आहे फ्लॉवर पॉट आहे, त्याच्या मागे आहे तो मनी प्लेयरचं झाड आहे, मनी प्लेअर. समोर फ्लॉवर पॉट आहे, त्याच्या मागे मनी प्लेयरचं झाड आहे. बरं का? छान वाटते का सागर दादा? झालं का नाश्ता पाणी? हो, चहा बिस्किट झालं, स्वयंपाक झालं, वरण भात भाजी फरशी कपडे आंघोळ्या सगळं झालं, आवरलं, देवपूजा. ओके, सगळे कामं झाली आज. काय दे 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 दे.
अरे बघ ती चप्पल
कशाला? कुठं जायचं तुला फिरायला चप्पल घालून?
अरे किती काढली.
नाही नाही नाही.
काय पाहिजे? काय?
नाही नाही म्हणते. धर लवकर. जायचं आहे आपल्याला.
मी पहिल्यांदाच याचं फ्लॉवर पॉटच्या लाईव्हला आलो होतो. हो का? बरं. छोट्या ताईसाहेब कुठे आहेत? आवाज येत आहे पण लाईव्हवर दिसत नाही आहे. हां, <laughs> आहे आहे, छोटी ताईसाहेब आहे, इथंच आहे. फिरते फिरते. त्या आंघोळ्या केल्या नाहीत ना, मग त्यांना पावडर वगैरे लावली नाही तर तयार करायला लागले त्यांना. बाहेर जर म्हणते फिरायला उन्हातून आता. ए उठ. राणी. राणी, मराठीमध्ये कमेंट करा. मला ते खरे झाड आहे वाटले. हो का? हो, मागचं खरंच झाड आहे मनी प्लेयरचं. मागचं झाड आहे ते खरंच आहे, मनी प्लेयरचं झाड आहे त्याच्या मागचं. बरं का? आता फ्लावर पॉट उचललं ना, त्याच्या मागे आहे ना, ते बघा, दिसतंय का? ते मनी प्लेयरचं झाड आहे, दिसलं का? दिसलं का आता? फ्लावर पॉटचं झाड आहे. मागचं ओरिजिनल झाड आहे बरं का. हम्म. हो, दिसलं. मग मागचं ते ओरिजिनल आहे मनी प्लेयरचं झाड. त्याचं उन्हामुळे तसं झालंय, नाही तर खूप छान वाटतं. एकदम हिरवं हिरवं गार वाटतं मनी प्लेयरचं झाड. आता ऊन असतं ना, त्यामुळे. पुण्याला होते तेव्हा मस्त वाटत होतं मनी प्लांट. हां, पुण्याला होते तेव्हा खूप मस्त भारी वाटायचं. खूप उंची वाढायची. गारवा आहे ना तिकडं जास्त.
पुण्याला कधी येतो? पुण्याला कधी होतो? कोण? पुण्याला होते भरपूर वर्ष. आता आले इकडे एक वर्ष आलं. शिक्षक मी तुझ्या जीव घेईन याचं इंग्रजीत भाषांतर कर पप्पू. ते इंग्रजी गेलं उडत. तुम्ही हात तरी लावून बघा. <laughs> हो काय? बरं आहे, चांगलंच आहे मग. राणी तुम्हाला काय करायचे आहे? चौकशा याचं असं झालं, स्वतःच ठेवायचं लाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून. आले बघा विनय दादा, 100 वर्ष आयुष्य. हाय रुपेश, परत तेच का? <laughs> ओके, नाश्ता करून या. ए पिल्लू इकडे या. विनय दादा, तुम्हाला आणि ह्यांना शोधत होतो. कोणाला आपला हिंदू मराठा दादाना, राजदादा. रात्री 12ची लाईव्ह होती. <laughs> कोण आहे अजून? अक्षय दादा. येऊ का ताई? हो या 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 या. अक्षय दादा, तुम्ही येऊ का येऊ का बोलू नका हो, या. झालं का? हो झालं झालं. आणि विनय दादा, रात्री 12 वाजता 20 मिनिटाची लाईव्ह घेतली काहीतरी, 11:45ला. मी तिघांना तुम्हाला आवाज मारत होते. अक्षय दादा, विनय दादा, राज दादा, परत कुणाला, मारुती दादांना, हिंदू मराठा दादांना, सगळ्यांना आवाज मारत होती. प्रताप दादा आले होते. प्रताप दादा म्हणता, प्रताप दादा बोलले सगळे कुठे गेले बाबा? म्हटलं सगळे पांघरून घेऊन झोपले बाबा. <laughs> रात्री इकडे पाऊस होता ताई. हो मग म्हटलं की पाऊस लागत आहे सर्व ठिकाणी, सगळ्यांना गार मस्तपैकी थंडगार झोप लागली आहे. तरी मी हळूच आवाज मारले सगळ्यांना, नाही उठलं कोण. अक्षय दादा येऊ का विचारताना लगेच निघून जाता का? ताई काल पावसाचा व्हिडिओ टाकला, छान दाखवला पाऊस आणि आम्हाला तर मुसळधार पाऊस झाला. हो का? इकडे पण काल पाऊस चांगला झाला, आता कडक कडक ऊन पडला आहे. आता जास्त आज गरमी होईल. <clears throat> उत्तम दादा जे आहेत ते रात्री एका लाईव्हवर खूप वेळ होते. हो, उत्तम दादा पण काल आले होते. रात्री आले होते उत्तम दादा 12 वाजता पण वाटतं. उत्तम दादा पण आले होते. सगळ्यांना शोधत होते बाबा, पण कोणीच आवाज नाही दिला हो. एवढा जोर जोरात आवाज मारत होते, पण विनय दादाने आवाज नाही दिला. आता विनय दादा पण गपचूप पळून गेले बरं का. आता पण अक्षय दादा पण पळून गेले. बरेच जण पळून गेले आता लाईव्हवरनं. अपेक्षा अपेक्षा ज्यांच्या लाईव्हला मी ही होती होतो ताई. अपेक्षा यांच्या लाईव्हला मी ही होतो तिथे. हो का? घरच्यांचं ऐकून मोबाईल स्विच ऑफ करावा लागतो पाऊस लागला की. <laughs> हो काय? <laughs> बरं बरं बरं. हम्म. नाहीतर मग काय खरं नाही विनय दादा, आहे की नाही? विनय दादा, तुम्ही मला ॲड नाही केलं. तुम्ही विनय दादा, तुम्ही मला ॲड केलं नाही, मला कमेंट टाकली नाही माझ्या व्हिडिओला. असं कसं चालेल सांगा बरं? म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले नाही, बघितले पण नाही तुम्ही. <clears throat> आहे ना विनय दादा? टाका पटापट. विनय दादा, मला प्रश्नाचं उत्तर द्या. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. रात्री पाऊस आला की झोपलो मी तर लक्ष राहिलं नाही. ओ हो हो, रात्रीचं नका सांगू विनय दादा मला. मी तुम्हाला दररोजचं विचारते बरं का. माझे व्हिडिओ पण बघत नाही तुम्ही. काहीतरी कारण सांगू.
आता व्हिडिओ बघतो लगेच. हो का? बरं बरं. Hi, like done, thank you Raju दादा. नमस्कार राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. ओके राजू, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हाय आम्रपाली ताई, नमस्कार. झालं का तुमचा चहा नाश्ता? आहे का? Good morning, good morning Amrapali, नमस्कार. राजू दादा, बाय बाय करू नका बरं का. मुली लाईव्हला. ताई, माझ्या लाईव्हला या. हो हो. ताई, पोरांमुळे वेळ भेटत नाही हो. छोटी मुलगी आहे माझी 1 वर्षाची. वेळ मिळत नाही सगळ्यांच्याच लाईव्हला जायला. कोणाची लाईव्ह चालू असली की 11 वाजता. हो का? बरं बरं, येऊन जाते मग. तुमचा नेटवर्क प्रॉब्लेम होतोय. हो ना, नेटवर्क प्रॉब्लेम होतोय. मोबाईल गरम होतोय तो. होय. मयुरीताई, जय शिवराय, जय शिवराय. प्रतापदादा नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी प्रतापदादा? चहा नाश्ता वगैरे झाला का प्रतापदादा? 8 नंबर लाईक. ताई, शुभ सकाळ, शुभ सकाळ. पिल्लू, इकडे इकडे इकडे, बाहेर नाही जायचं. हो ताई, झालं. तुमचं झालं काम ताई? हो, झालं ना. समोर या. नाही, समोर नाही येते आता, नाही, नंतर, नंतरच्या लाईव्हला. मी ही रात्री झुणकाच खाल्लं, पण चपाती सोबत. <laughs> चपाती, झुणका चपाती नाही हो, झुणका भाकर खायची, भाकर खायची. नम्रता ताई, जय शिवराय. नंतर येते बरं का समोर, आता नाही, आताच्या लाईव्हला येत नाही समोर, नंतरच्या लाईव्हला. जय शिवराय, जय शिवराय. नम्रपाली, आम्रपाली, नम्रता ताई बोलत आहेत.
बाय बाय सगळ्यांना.